संतोष संतोष देशमुख यांचे कुटुंब घेणार नव्हे तर या गावात या गावाला नाही मिळालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी आंदोलनाच्या माध्यमातून सातत्यानं होत आहे एक तर संतोष देशमुख हे अत्यंत लसणारे असे सरपंच होते गेल्या वर्षापासून ही ग्रामपंचायतांच्या कार्यामध्ये होते आणि मसाजोगच्या डेर्या मध्ये असणारी जी काही सोलर कंपनी आहे त्या सोलर कंपनी मध्ये खंडी मागण्यासाठी गेलेल्या लोकांनी बोलावणे त्याला मारहाण केल्यानंतर त्यांची कंपनी पोलिसांनी लवकर घेतली नंतर जे असतील त्याच्यामध्ये अट्रोसिट आहे तो राहण्यात जावं शकतो एखाद्या दलितावर जर असा हल्ला झाला असेल तर तिथं पोलिसांनी अट्रॉसिटी ऍक्ट लावला पाहिजे परंतु पोलिसांनी कसिटी लावला नव्हता आज मला भेटले आणि एसपी न माझी बेट झाली पण या पहिल्या गुन्ह्यामध्ये अट्रोसिटी तर लागलाच पाहिजे पण संतोष देशमुख या निगरून अशा पद्धती झाली आठवड्या दुपारी साडेतीन वाजता त्या हत्येकावरून त्याला गेले आणि तीन तास संतोष देशमुख यांना कुठे आजूबाजूला त्यांनी फिरवलं साडेसहा वाजता त्यांची अत्यंत क्रूरपणे बने त्यांची हत्या करते माणूस तिला कलंक लावणारी अशा पद्धतीची घटना आहे महाराष्ट्राला हजरवून टाकणारी घटना आहे देशातल्या लोकांना हा वाटावे अशा बद्दल घटना आणि मोठा घटना वाटू काय अशोकने या वस्मेंना आपण का मारलं का विचारण्यासाठी संतोष व पद्धतीने हल्ला झालेला आहे आरोपी चार पकडण्यात आलेले आहेत तीन आरोपी अजूनही पकडण्यात आलेले नाही गोष्ट असं आहे की महाराष्ट्र पोलीस मुंबई पोलीस सीआयटी क्राईम ब्रँच हे इतर राज्याच्या तुलनेमध्ये अत्यंत ऍक्टिव्ह असणारी ही यंत्रणा आपली आहे तरी सुद्धा अद्याप सगळे आरोपी पकडले जात नाही अनेक वेळेला अनेक गुन्ह्यामध्ये कोणी हल्ला केला कोणी खून केला याची माहिती नसताना चोवीस चोवीस तासामध्ये पोलीसच्या आरोपीला पकडून आणि या प्रकरणामध्ये आरोपींची नाव सगळी आहेत मागायला गेलेल्या लोकांनी हा केलेला आहे आणि ते कोण लोक आहेत त्याची सगळी नाव पोलिसांकडे परंतु त्याला अटक झालेली नाही ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीस या नाही बोलणार आहे मोदी गेल्यानंतर आणि गाव अत्यंत संतप्त आहे बीड जिल्ह्यातील जनता अत्यंत संतप्त आहे आपण कोणाला या प्रकरणामध्ये पाठी कामा नये जो कोणी या प्रकरणाचा सूत्रधार असेल त्या सूत्रधाराला पकडणं आवश्यक आहे आणि आपले तर धनंजय देशमुख त्यांचे एक छोटे बंधू आहे गावकऱ्यांची भावना आहे मी संतोष यांच्या मातोश्रीना भेटलो त्यांच्या पत्नीला भेटलो त्यांची रिएक्शन अत्यंत संतोष देशमुख यांच्या पत्नीची तर भूमिका हीच होती की मला तर सांगा एवढी त्रस्त आहे की मी जाऊन त्या आरोपींना मी सबक चुकू शकते पोलिसांना का आरोपी सापडत नाही लवकर का लवकर त्याची चौकशी होत नाही आहे